IT park होणार. या बातमीचे प्रायोजक RS Mogle, चाटीगल्ली, Solapur. सोलापूरच्या IT पार्कचा विषय बऱ्याच दिवसापासून चर्चेत आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांगली जागा शोधा, MIDCच्या माध्यमातून IT park उभारू अशी घोषणा केल्यामुळे सोलापूरकरांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
आता आपण मागणी केली की आमच्याकडे रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे. आज आपण पुण्याच्या IT पार्कमध्ये गेलात आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला, अर्धे लोक हात वर करतात, सगळे सोलापूरकरच आहेत तिकडे. त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू. आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, IT park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी MIDCच्या माध्यमातून IT park या ठिकाणी तयार करून देईन आणि आपण IT कंपन्यांना देखील इथे घेऊन येऊ, जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करता येईल. आणि दुसरं आपण हे लक्षात ठेवा, इंडस्ट्री ही कनेक्टिव्हिटी येते. आज एकीकडे आपल्या एअरपोर्टचं काम झालं आणि एअरपोर्टवर फ्लाईट यायला लागली, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे. या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याकडे, कारण एकेकाळची आपली औद्योगिक नगरी आहे, हळूहळू काही कारणाने उद्योग कमी झाले, पण आता या उद्योगात भरभराटी कशी आणायची या संदर्भातली कारवाई देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू. आज मला या निमित्ताने आपल्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे देखील अतिशय मनापासून आभार मानायचे आणि विशेषतः सुभाष बापू देशमुख आपले देखील आभार मानायचे आहेत की 2500 लोकांना आपण या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या लोकमान्य मल्टीपर्पज मधनं या ठिकाणी कर्ज देऊन त्यांना उद्योजक म्हणून उभं केलेलं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, मी ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना केली त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्याला या महामंडळातनं मराठा समाजामध्ये उद्योजक तयार करायचे आहे. आणि आज सांगताना आनंद वाटतो की जवळपास 1,52,000 उद्योजक या महामंडळाच्या माध्यमातून आज आपण उभे करू शकलो आणि त्यांना जवळपास 13,000 कोटी रुपये हे आपण त्या ठिकाणी मिळवून दिले. आणि त्यातनं आज जो स्वतः नोकरी मागत होता आज तो 5-10 लोकांना नोकऱ्या देतो आहे. म्हणजे नोकरी करणारा नाही, नोकरी देणारा उद्योजक, असे 1.5 लाख उद्योजक आज आपण या माध्यमातून तयार केलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमचे नरेंद्र पाटील यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या महामंडळाची जबाबदारी सांभाळली, त्यांचेही मी अभिनंदन करतो. आणि आमच्या लाडक्या बहिणींनी आज या ठिकाणी मला राख्या बांधल्या. खरं म्हणजे या बहिणींचं कर्ज आम्ही कधीच उतरवू शकणार नाही. या बहिणींचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे कितीही मोठी संकट आलं तरी त्या संकटामध्ये हा जो राखीचा धागा आहे, हा धागा आमच्या पाठीशी उभा असतो आणि त्याच्या आशीर्वादामुळे त्या संकटातनं आम्ही बाहेर पडत असतो. आणि म्हणून सोलापूरकरांना मी पुन्हा एकदा या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो, सर्व सन्माननीय आमदारांना, लोकप्रतिनिधींना आश्वस्त करू इच्छितो, आम्ही सगळे, मी असेल, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील किंवा Maharashtra चं सरकार, हे Solapur च्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. तुम्ही काळजी करू नका, Solapur ला जे जे लागेल ते ते देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना विचारले असता ते म्हणाले, IT park उभारण्यासंदर्भात MIDCचे काय निकष आहेत या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊ आणि त्यांच्या निकषात बसणाऱ्या शासकीय मालकीच्या जागा शासनाला IT पार्कबाबत सुचवू, कारण खाजगी मालकीच्या जागा घेतल्यास त्याच्या भूसंपादनासाठी किमान 5-7 महिन्याचा कालावधी जातो. मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातल्यामुळे हा विषय लवकर मार्गी लागेल असं ते म्हणाले. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.